नमस्कार, मुंबई तकच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जसं की आपण या स्क्रीनवरती बघताय आणि जी स्लग लिहिली आहे मी त्यावरून अर्थातच आपण ओळखलं असेल की नेमका हा विषय काय आहे. तर हा विषय म्हणजे धनंजय मुंडेंना एक नवीन आजार झालेला आहे आणि त्यांनी स्वतः आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून त्याची माहिती दिलेली आहे. आधी धनंजय मुंडेंनी काय म्हटलंय ते बघूया. धनंजय मुंडे असं म्हणतात की माझ्या दोन्ही डोळ्यांवर पंधरा दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली होती. पद्मश्री डॉक्टर टी पी लहाने यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या. साधारण दहा दिवस त्यांनी डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला दिला. त्याच दरम्यान मला Bell's palsy नावाच्या आजाराचं निदान झालं. त्याच्यावरील उपचाराचे निदान सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. या आजारामुळे मला सध्या सलग दोन मिनिटंही व्यवस्थित बोलता येत नाहीये. त्यामुळं सध्या एक दोन कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आले नाही. याबाबत मी उपमुख्य याबाबत मी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांना कल्पना दिलेली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेच्या कामात रुजू होईल असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. आता धनंजय मुंडे यांच्या बाबतीतल्या वेगवेगळ्या चर्चा आणि त्यांच्या संदर्भात त्यांच्यावरती केले जाणारे आरोप हे आपण बघतोय. त्यामुळे धनंजय मुंडे नेमके आहेत कुठे असे प्रश्न वारंवार पडत असतात. आता त्यांनी आपल्या आजाराविषयी माहिती दिली आहे. तर हा Bell's palsy नावाचा जो आजार आहे तो नेमका काय आहे जो धनंजय मुंडे यांना झालाय, या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आणि आपल्यासोबत या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी जे जे हॉस्पिटलच्या मेडिसिन विभागाचे पथक प्रमुख डॉक्टर मधुकर गायकवाड आहेत आणि त्यांच्याकडूनच आपण या आजाराविषयी माहिती घेणार आहोत. मधुकर सर, तुमचं स्वागत आहे मुंबई तक मध्ये.
नमस्कार सर.
हा, आणि सर पहिल्यांदा अर्थातच हा प्रश्न आहे की धनंजय मुंडे जे मंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांना Bell's palsy नावाचा एक आजार झालेला आहे, तर तो आजार नेमका काय आहे हे आधी तुम्ही प्रेक्षकांना सांगा.
Bell's palsy हा नेमका आजार आपला सेवन्थ क्रेनियल नर्व आहे, जे आपले नर्वशी रिलेटेड असते.
हम्म.
तर त्याचे जर काही प्रॉब्लेम जर झाला तर त्याच्यामुळे आपल्या डोळ्याला प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा त्यालाच Bell's palsy किंवा बेल्स पॅरालिसिस म्हणतो.
हम्म हम्म. हा.
ते सेवन्थ क्रेनियल नर्व पॅरालिसिस जर झाली तर त्याच्यामुळे आपल्या डोळा वगैरे उघडण्यासाठी त्रास होऊ शकतो किंवा आपला चेहरा वगैरे थोडासा वाकडा होऊ शकतो किंवा बऱ्याच वेळेस आपल्याला जिभेची चव वगैरे घेण्यासाठी सुद्धा त्रास होऊ शकतो.
अच्छा. हा. हम्म.
त्यामुळे मुख्यतः बेल्स पॅरालिसिस फेशियल नर्वशी रिलेटेड असल्यामुळे आपला चेहरा मुख्यतः डोळा आणि चेहरा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत असतो.
हम्म. हम्म हम्म.
अच्छा, आणि याची याची लक्षणं काय आहेत? म्हणजे या आजाराची नेमकी लक्षणं काय आहेत की आधी आपल्याला कळू शकतं का, म्हणजे कुठल्याही पेशंटला की आपल्याला हा आजार होण्याची ही लक्षणं आहेत, जसं की इतर आजार आहेत की ज्याची लक्षणं असतात आणि नंतर त्या आजाराचं नि-, निदान होतं?
शक्यतो हा सडनली ऑनसेट असू शकतो.
हम्म.
त्यामुळे नेमकं आपल्याला कळणार नाही की आता आपल्याला Bell's palsy वगैरे होऊ शकतो वगैरे. पण जे काही रिस्क फॅक्टर असतात त्यांच्यामध्ये मुख्यतः हा आजार होतो, जसं की डायबिटीज मलायटस आहे किंवा काही व्हायरल इन्फेक्शन वगैरे झालेलं असेल किंवा कुठे ट्रॉमा वगैरे झालेले असेल, डोक्याला मार वगैरे लागलेला असेल किंवा दुसरे काही थायरॉइडचे डिसऑर्डर वगैरे असतील आणि किंवा ओबेसिटी वगैरे असू असतील तर हे किंवा प्रेग्नन्सी वगैरे हे मुख्यतः शक्यतो हा हाय रिस्क फॅक्टरमध्ये येऊ शकतात किंवा यांना शक्यतो जास्त होण्याची शक्यता असते.
हम्म. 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 अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ह्याच्यामध्ये लक्षणं वगैरे जर बघितलं, मी सांगितलं की डोळा वगैरे उघडायला वगैरे त्रास वगैरे होणे किंवा डोळ्यामध्ये जर जास्त कंटिन्यू उघडा असल्यामुळे त्याच्यामध्ये कंजक्टायव्हल किंवा एक्सपोजर केराटायटिस होण्याची शक्यता असते किंवा लाल वगैरे डोळा होऊ शकतो किंवा डोल जेवणाला वगैरे त्रास शकतो आणि किंवा बोलायला सुद्धा बऱ्याच वेळेस ह्याच्यामध्ये त्रास शकतो.
हम्म. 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 हम्म.
आणि सलावेशन वगैरे आहे, जे थुंकी वगैरे गिळायला सुद्धा ह्याच्यामध्ये Bell's palsy त्रास होतो. आणि एका ज्या साईडला झालेला त्याच्या अपोजिट साईडला शक्यतो हा चेहरा वगैरे आपला त्या साईडला डेव्हिएट होतो.
हम्म. अच्छा.
त्यामुळे हे डोळ्याचे आणि आपल्या जिभेशी आणि बऱ्याच वेळेस रुग्णाला जेवण करते वेळेस जे काही क्रेनियल नर्व आहे, जे Bell's palsy seven cranial nerve हे आपल्या जिभेला सुद्धा सप्लाय केलेली असते.
हम्म.
त्यामुळे बऱ्याच वेळेस ते आपल्याला जिभेवर जेवण केल्यानंतर ते चव वगैरे शक्यतो कळायला अवघड जातं.
हम्म. हम्म.
त्यामुळे मुख्यत्वे हे हाय रिस्क फॅक्टर किंवा ह्याच्यामुळे हे लक्षणे वगैरे आपल्याला बेल्समध्ये हे सगळे आढळून येतात.
हम्म. Okay sir, आणि जसं की तुम्ही <clears throat> म्हणताय की हा आजार चेहऱ्याशी संदर्भ, अ, संदर्भात आहे की शरीराच्या कुठल्या, अ, दुसऱ्या भागांमध्ये होऊ शकतो?
अ, शक्यतो हा आपल्या चेहऱ्याशी रिलेटेड आहे, कारण का Bell's palsy हे आपलं जे काही मेन जसे काही पॅरालिसिस आला, स्ट्रोक आल्यानंतर हा नर्व जास्त मुख्यतः इन्व्हॉल्व होत असते.
हम्म. हम्म. हम्म.
पण फक्त आयसोलेटेड Bell's palsy जर असेल, फक्त Bell's palsy जर असेल तरच त्यावेळेस फक्त चेहरा, आपला डोळा किंवा आपले जीभ आणि आपला जो चेहरा आहे तो मुख्यतः ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत असतो.
ओके. हम्म, हम्म. ओके. हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, आता जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की याची चर्चा सुरू झाल्यानंतर की या आजारावरती मग मात कशी करायची?
अ, नक्कीच ह्याला आपल्याला योग्य प्रकारे जे निदान केल्यानंतर आपल्याला जर फिजिशियन आणि न्यूरोफिजिशियनला त्याच्याशी दाखवून त्याच्यानंतर काय ब्लड टेस्ट वगैरे करून काय डायबिटीजमुळे आहे का, काही व्हायरल इन्फेक्शनमुळे आहे, तर ते काय नर्व कंडक्शन टेस्ट वगैरे असतील किंवा थायरॉइडचे टेस्ट असतील, हे टेस्ट करून आपण पुढचे जे काय आहे जसे की त्याला लॉंग टर्मचे इफेक्ट जर पडले असेल तर अँटीव्हायरल्स वगैरे ड्रग्स वगैरे देऊ शकतो आपण किंवा स्टिरॉइड्स वगैरे त्यामध्ये देऊ शकतो.
हम्म. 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 हम्म.
आणि स्टेरॉइड आणि अँटीव्हायरल दिल्यानंतर त्याला फिजिओथेरपी सुद्धा खूप दिवस गरज पडू शकतं.
हं.
त्यामुळे फेशियल फिजिओथेरपी सुद्धा अशा रुग्णांना आपण ॲडवाइस करत असतो.
ओके. आणि साधारणतः किती दिवसामध्ये हा आजार झाल्यानंतर बरा होतो साधारणतः?
शक्यतो हा आजार त्या रुग्णाच्या तब्येतीवर अवलंबून असतं. बऱ्याच वेळेस हा आजार पाच ते सहा आठवड्यात होऊ शकतो किंवा बराच जर लांब असेल तर चार ते पाच महिने सुद्धा बऱ्याच रुग्णामध्ये लागू सुद्धा शकतो.
हं.
त्यासाठी शॉर्ट म्हणजे ॲक्यूट थेरपीमध्ये आपण स्टेरॉइड्स आणि अँटीव्हायरल ड्रग्स वगैरे देतो, जसे की असायक्लोविर ड्रग वगैरे आहेत, त्या स्टेरॉइड्स वगैरे देतो.
हं. हं.
पण लॉंग टर्म त्याची मुवमेंट्स किंवा बोलण्यासाठी किंवा डोळ्याचा त्रास होत असेल तर ऑप्थॅल्मॉलॉजिस्टला वगैरे त्याचा आपण ओपिनियन वगैरे घेतो आणि लॉंग टर्मसाठी त्याला फिजिओथेरपी वगैरे आपण ॲडवाइस करत असतो.
हं. ओके. अच्छा. आता सर जाता जाता एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की हा आजार किती गंभीर आहे, म्हणजे याचं सिरियसनेस काय किती आहे या आजाराचं?
हा आजार बरजा बरा जर झाला किंवा चांगल्या प्रकारे रिकव्हरी झाली तर तेवढं हे सिरियस त्याला किंवा क्रिटिकल नाही होऊ शकतं, पण याला वेळ रिकव्हरी होण्यासाठी बराच वेळ जातो. त्यामुळे रुग्णाला सुद्धा त्या त्रास किंवा Bell's palsy किंवा डोळ्याचा त्रास होऊ शकतो किंवा बोलायला त्रास होऊ शकतो किंवा जेवणासाठी सुद्धा त्रास होऊ शकतो.
हं.
म्हणून ह्याला प्रत्येक पेशंटशी डिपेंड आहे की असं काही सांगू शकत कोणा बऱ्याच पेशंटला एक महिन्यात होऊ शकतो रिकव्हर, बऱ्याच रुग्णाला पाच ते सहा महिना सुद्धा लागू शकतो.
अच्छा. हं. अच्छा. ओके. आणि मला हे सांगा की मग असं या हा आजार होण्याचं प्रमाण किती आहे आणि कुणाला हा आजार होऊ शकतो? जसं की आता आपण बघतोय की आपण हा जो व्हिडिओ बनवतोय की dhananjay munde ज्यांची लाईफस्टाईल खूप चांगली आहे त्या मानाने सर्वसामान्य लोकांच्या तुलनेमध्ये, तर त्यांना जर हा आजार होऊ शकतो तर हा आजार कुणाला होऊ शकतो नेमका?
आम्ही सांगितलं की जे हाय रिस्क ग्रुप आहे, ज्यांना डायबिटीज आहे, बऱ्याच लोकांना जे काही व्हायरल इन्फेक्शन वगैरे झालेले असेल किंवा थायरॉइडचे प्रॉब्लेम असेल किंवा प्रेग्नन्सीमध्ये वगैरे असेल किंवा कोण्या रुग्णाला जर मार वगैरे किंवा लागलेला असेल, कुठं डोक्याला पडलेला असेल तर अशाही हाय रिस्क फॅक्टरमध्ये आणि बरेच क्रेनियल नर्वचे काही व्हायरल इन्फेक्शन झालेले असतील किंवा कानाचा वगैरे कोणाला जर त्रास असेल किंवा कानाशी रिलेटेड काही आजार वगैरे असतील तर त्या कंडिशनमध्ये हे जे आपण म्हणतो की हाय रिस्क ग्रुप मध्ये हा Bell's palsy होण्याची जास्त शक्यता असू शकते.
ओके. हं. ओके. हं. हं, हं. ओके. हं. हं, हं. हं. ओके. Okay. Okay sir, okay. धन्यवाद सर, खूप महत्वाची माहिती दिली आहे आणि अगदी शॉर्ट मुवमेंट नोटीसवरती तुम्ही आलात आणि ही खूप महत्वाची माहिती दिली. ऍक्च्युली हा जो आजार आहे हा dhananjay munde यांना झाल्यानंतर याची आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे आणि आपल्याला या संदर्भामध्ये डॉक्टर मधुकर गायकवाड जे की जे जे रुग्णालयामध्ये मेडिसिन विभागामध्ये पथक प्रमुख आहेत त्यांनी या संदर्भामध्ये अगदी डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद मुंबई तकशी संवाद साधला मधुकर सर तुम्ही त्याबद्दल. आणि या यासोबतच dhananjay munde मुंडे यांचा विषय आहे तर त्यांच्या संदर्भातील वेगवेगळे व्हिडिओ जे असतील ते मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा. आणि आता या आजारावर मात करून dhananjay munde पुन्हा कधी ऍक्टिव्ह होत आहेत हे याकडे सुद्धा आपलं लक्ष असणारच आहे. तोपर्यंत तुम्ही जर मुंबई तकला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.